नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. श्रींच्या आगमनाने राजराजेश्वर नगरीत सर्वत्र जल्लोष व आनंदाचे वातावरण. डॉक्टर अशोक ओळंबे. अकोला डाबकी रोड येथे श्रींच्या पालखींचे भव्य स्वागत करण्यात आले. डॉक्टर अशोक ओळंबे यांच्या उपस्थितीत विविध ठिकाणी संपन्न झालेल्या कार्यक्रमात उमेश पेंटर मित्रमंडळाच्या वतीने बेसन भाकरीच्या महाप्रसादाचे वितरण, निखिल इंगळे मित्र परिवारातर्फे पाण्याच्या बॉटलचे वितरण, संतोष चाटे मित्र परिवाराच्या वतीने निंबू सरबत, कैरी पन्नाचे वाटप जयप्रकाश नारायण चौक, गांधी रोड येथे करण्यात आले. यावेळी आपला माणूस डॉक्टर अशोक ओळंबे, उमेश दानोरकर, निखिल इंगळे, संतोष चाटी, शुभम टोंपे, विक्की दुर्गिया, गणेश पोलाखडे, गणेश मानकर, राम भारती, पंकज टेलर, दामू अजेडीवाल, कुमार टोबरे, रमाकांत शिरसाट, सुनील सोरटे, मोहन पंचभाई, संजय मुरीडेव, सुभाष जैन, सुनील अग्रवाल यांच्यासह मोठ्या संख्येने गजानन माऊली भक्तांची उपस्थिती होती. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.